आणि आमचं घर पाडलेलं आहे, सुरुवात झालेली आहे घराच्या कामाला. तर आता बऱ्याच ताई म्हणतील, ताई घरातला जिना का पाडला? हाय हॅलो सर्वांना शुभ दुपार. आजचा व्हिडिओ जरा तुम्हाला उशिरा येतोय आणि काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही, तर यामागे काही कारण आहे, तर तेही तुम्हाला पुढे सांगते मी. आता तुम्हाला दिसत असेल इथे काय चालू आहे, तर घराचं काम काढले आम्ही सध्या. घरामध्ये सर्व काही माती, सिमेंट, सर्व काही घाणच घाण झालेली आहे. तर जिना काढायचा होता आणि तुम्हाला मी मागे बोललीच होती की आमच्या घराचं काम सुरू करायचं आहे लवकरात लवकर, तर पाऊस काही नव्हता. तर म्हटलं चला आता काम तर सुरू झालेलं आहे, पण घराची अवस्था खूप बेकार झालेली आहे. तर एवढा सर्व काही घरात पसारा झाला आणि चार वाजले होते दुपारचे. तर आरुष आलेला आहे, जया पण आलेली होती. तर अशा प्रकारे हे सर्व काही तोडफोड चालू आहे जिन्याची. तर त्या मशीनने सर्व जिना आता ते तोडतील आणि पूर्ण दिवस लागला. तर हे सर्व काही काम आहे ना रात्री जवळपास दहा साडेदहापर्यंत चालू होतं. हे बघा घड्याळ पण दाखवते तुम्हाला, अंधार झालेला होता आणि देवाच्या नशिबाने पाऊस काही नव्हता, नाहीतर पूर्ण घरात पाणी पाणी झाला असता. पण पाऊस नसल्यामुळे मग ते कामगार सर्व काम करत होते. रात्री संपूर्ण त्यांनी माती वगैरे उचलली घरातली आणि मग सकाळी उठून आम्ही घर स्वच्छ झाडून घेतलं. आणि आता सकाळी सकाळी इथे राहुल आणि राहुलचे पप्पा ना व्हॅक्यूम क्लीनरच्या साहाय्याने सर्व घराची धूळ साफ करताय.
आज मी गरम गरम चहा बनवला आहे. ठीक आहे, चहा तुझ्यासाठी.
खारी.
इतका कमी त्याला
तो थोडाच बोलला.
हो का?
पप्पा तुम्हाला
आणि
काही खारी बिरी काय आहे का नाही?
तुम्ही चहा चहा पिला होता का सकाळी?
दिलं आता तिचाच हात धरून बसले, ती काय चहा पाहिजे ते मला.
अगं माझा हात दुखतोय, मी पिला माझा पुरता. पप्पा पोस्टात गेले होते ना, पप्पांना नव्हता ठेवला मी.
हं, हं, हं. खारी घेऊन येते मी.
आणि माझा हात खूप दुखतोय, सुजलाय हात, हाताला सूज आली आहे, त्यामुळे मी बाजूलाच बसली हात धरून. अचानक काय झालं माहीत नाही, पण डॉक्टरकडे नंबर लावला आहे, जायचंय साडेतीन चार वाजता बोलवलं त्यांनी. तुला घेतला का?
घेतला.
बस ना राहुलच्या सोफ्यावर.
थांबा, तुम्हाला अजून देते.
बदल.
इथे ठेवा चहा.
पूजाने आमच्यासाठी चहा बनवला.
बस बस, दे सोडून.
या सगळ्यांनी चहा प्यायला.
बस ना इथं सोफ्यावर. हां, बारा नंतर बनवला आपण, बारापर्यंत काहीच खाल्लं नाही.
उपवास असतो ना बारापर्यंत.
हो.
कसं वाटतं आता पाऊस आलाय ना?
हम्म.
आणि हे बघा आमचं घर जिना पूर्ण काढलाय आम्ही, वरती पाणी येऊ नये म्हणून पत्रे ठेवलेले आहे.
बाहेर पाऊस चालू आहे बघ. हम्म.
आणि
खारी दे ना एक.
खरे घे.
थोडासा आहे ना सुजलाय. हाय हॅलो सर्वांना शुभ सकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना. मस्त हवा सुटलेली आहे, कधी ऊन कधी पाऊस असं सध्याचं वातावरण चालू आहे. आणि आजही नागपंचमीचा सण, तर तुम्हाला सर्वांना नागपंचमीच्या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. तर नागपंचमीचा सण म्हटला की डोळ्यासमोर झोके आठवतात. तर आम्ही लहानपणी ना खूप लांब लांब कुठेही जायचो झोका खेळायला, नाहीतर मग घराजवळ एखाद्या झाडाला मस्त झोका बांधायचा, एन्जॉय करायचा. पण आता असं काहीच राहिलेलं नाहीये. आताची मुलं काही झोका वगैरे खेळत नाही किंवा बांधत नाही. नाहीतर मग प्रत्येकाच्या दरवाजासमोर झाडाला किंवा कुठेतरी झोका असायचा आणि खूप छान वाटतं असं झोका वगैरे खेळायला. पण आता काही झोके राहिलेले नाहीये पूर्वीसारखे. आम्ही पण इथे पिंपळाच्या झाडाला बांधायचो नवीन नवीन लग्न झाल्यानंतर. हे समोरचं झाड आहे ना त्याला, आणि सर्व बायका आम्ही झोके खेळायचो, पण आज काही बांधलेला नाहीये. आणि नागपंचमीची पूजा पण करतात घरामध्ये, पूजा मांडणी थोडीफार आपण करतो. आमच्याकडे नाग नरसोबा लावतात, असा कागदाचा फोटो असतो, तर तो देवघरात लावायचा असतो, पोळ्यापर्यंत ठेवायचा असतो, पूजा करायची असते. तर मला काही पूजा करायची नाही, त्यामुळे मग मी काही करणार नाही, मिस्टरच करतील. आणि कालची सोमवारची पूजा पण मी केली नाही, कारण काल पण मला पूजा करायची नव्हती, त्यामुळे मी बाजूलाच बसली. सणवार आले आणि असं काही असलं ना तर खूप मूड ऑफ होतो, पण त्याला काही विलाज नाही. पूजा आलेली आहे, तर माझ्या हाताला थोडं लागलं लागलं नाही, अचानक हाताची बोटाला आहे ना सूज आली, तर मला काही करता येईना. तर या हातात मी मोबाईल पकडला, पण इथे थोडीशी ना दोन नंबरच्या बोटाला या सूज आलेली, तर त्यामुळे मला काही करता येईना, भांडी घासता येईना. तर पूजाला मी भांडी घासण्यासाठी बोलवलं, म्हटलं थोडीफार रात्रीची भांडी घासून घे, म्हणून ती आली. आणि आमचं घर पाडलेलं आहे, सुरुवात झालेली आहे घराच्या कामाला. तर आता बऱ्याच ताई म्हणतील, ताई घरातला जिना का पाडला, तर आम्हाला बाहेर जिना टाकायचा होता, तर ते नंतर तुम्हाला दाखवेल मी कुठे टाकायचा, कस कसा टाकायचा. पण मग घरातला आम्ही काढून टाकलाय. सुरुवात तर झालेली आहे आमच्या घराच्या कामाला. तर आता इथून पुढे सर्व काही थोडं थोडं तुम्हाला शेअर करत मी, कसं होणार काय करणार. तर बघा व्हिडिओ.
तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हो हो हो.
झा- झाडाला एक पण झोका नाही बाहेर,
नाही का आता कसला झोका, आणि तू असला तरी तुला खेळायचा नाही पूजा.
पण छोटे छोटे पोरं आहे ना मला नाही, पण मग असं चांगलं वाटतं, बाकीचे खेळतात ते पण बघून चांगलं वाटतं.
हो हो, ते नका करू, ते देऊन टाकायचं.
पण असं गल्लीमध्ये सण आहे असं वाटतच नाही.
हम्म
आधी कसे झोके राहायचे, लहान लहान मुलं खेळायचे, तर असं भरलं, गल्ली भरली असं वाटायचं.
हम्म हम्म आणि रथ पण येईल ना नागाचा, नागदेवताचा रथ येतो ना आपल्या गल, मग चार वाजता येतो.
रथ येतो?
चार रथ निघून गेल्यानंतर मग आपण स्वयंपाक करायचा राहतो.
हो का?
चार पाच वाजतील तरी रथ यायला.
मग त्याला कोणी दूध देतं, कोणी बेल वाहतं, फुलं वाहतात, पूजा करतात. आला रथ तर मग मी शूट घेईल, दाखवेल. आणि तू रे शुभेच्छा दे ना आपल्या मावशींना ताईंना.
सगळं सगळ्या आपल्या यूट्यूब फॅमिलीला सगळ्यांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा.
हम्म. आज निवांत आहे ना, लाडू बंद, काम बंद.
नाही नाही, आहे अजून ते लाडू पॅकिंग करायचे.
हा तुझं तुझं आहे चालू, आमचं बंद आहे. आज जरा मला पण आराम मिळाला आहे, मी पण दिवसभर आरामच करणार आहे. हातात मोबाईल नाही धरता येत मला, जास्त वेळ नाही धरता येत. असं वाटतंय अचानक लाडू करून करून आहे ना पोटांच्या नसांवरती ताण पडलाय म्हणून त्याला सूज आली असं माझं म्हणजे मला असं वाटतंय की पूजा पण तेच बोलली, कारण लाडू दाबून दाबून कधी कधी नसा पण थोड्याशा दुखतात ना, तर त्यामुळे, नाहीतर हाताला काही लागलेलं नाही आहे माझ्या. तर बघू आता नंबर लावलाय, जाऊ थोड्या वेळाने.
एकदा एकदा तरी
इथं बनवली आहे मी मॅगी माझ्यासाठी.
चीज आहे का घरात?
चीज नाही आहे, संपलं.
काय मजा मग तुझ्या मॅगीला.
जाऊ दे, मला अशी साधी सिंपल मॅगी आवडते. तर आज ना संध्याकाळपर्यंत कांदा वगैरे काही कापायचंच नसतं, म्हणजे काहीच सुरीने विळीने काही कापायचं नसतं आणि संध्याकाळीच स्वयंपाक वगैरे करायचा असतो. बरेच जण कुरडई तळत नाही, कोणी तळण तळत नाही, कोणी तवा ठेवत नाही, ज्याच्या त्याच्या पद्धती वेगवेगळ्या असतात नागपंचमीच्या सणाला. तर आता आम्ही पण शेतकरी आहे, तर आम्ही पण थोडे नियम पाळतो. आम्ही पण कापणं वगैरे चिरणं ह्या सर्व काही गोष्टी टाळतो. आज लाडूला पण सुट्टी दिली सणामुळे, कारण लाडू करायचे म्हटले तर सर्व काही मिक्सर लावावं लागतं, कापावं लागतं. त्यामुळे मग म्हटलं चला स्वयंपाक पण करायचा होता, रात्रीचा स्वयंपाक एक्स्ट्रा करून ठेवलेला होता, डाळ भात चपाती भाजी, तर ती आहे शिल्लक, पण मला मॅगी खावीशी वाटली म्हणून मी मॅगी बनवली.
हम्म.
तर पूजा पण आली होती, थोडीशी माझ्या मदतीला आली होती.
हम्म.
तर तिने भांडे वगैरे घासली, रात्रीची भांडी ठेवली होती मी, कारण माझा हात खूपच दुखत होता. आणि म्हटलं चला मस्त गरम गरम मॅगी खाऊ. तिला नाही देणार आहे मी मॅगी, <laughs> त्यांच्या घरी तर काहीच करत नाही.
हम्म.
<laughs> आज त्यांच्या घरी संध्याकाळी पण स्वयंपाक नाही, तर त्यांनी रात्रीच एक्स्ट्रा चपात्या भाजी करून ठेवलेली,
भाजी नाही केली आम्ही, फक्त चपात्या केल्या.
फक्त चपात्या केल्या का?
हम्म. म्हटलं रात्री मुगाची भाजी पातील्यात चालतं ना, फक्त कढई तवा नाही चालत ना, पातीलं चालतं किंवा कुकर पण चालतो, कुकर मध्ये.
हां हां करतात बरेच जण.
लय तेल आहे याच्यात.
अरे रात्रीचा भात शिल्लक होता ना राहुल, मग तो छान असा मस्त फ्रेश मटार शेंगदाणे घालून मी गरम केला, फ्राय केला.
हम्म, कसं लागतंय?
आता हॉटेलचाच वाटतोय डायरेक्ट एवढा भारी.
आणि त्याला मी तो फ्राईड मसाला पण टाकला आहे. छान आहे ना? हे बघा, रात्रीचा भात होता तर तो मस्त असा फ्राय केला आहे आणि त्यामध्ये भरपूर असे शेंगदाणे, फ्रेश मटार, कोथिंबीर टाकली.
वाटतच नाही मम्मी घरी बनवलाय.
छान आहे ना?
हा?
छान केलंय का?
हो, हे चांगलं फोडलं हो त्यांनी.
बरं झालं.
हा.
हां, फोडलं बाबा.
कसं फोडलं? आपल्या माणसं लय खतरनाक, आपण माणसं असे बाजार खतरनाक आहे.
पाणी येत राहते ना सर.
खतरनाक.
हा बिंब पण काढायचा आहे ना.
नाही, आता तो काय करणार आहे, हे कट करणार आहे एवढं खालचं आणि हा स्लॅब डायरेक्ट वर टच करणार आहे.
अंशू, आमचं घर पडलं.
हा.
आणि हे पण आहे ना, तो वरतीच करणार आहे. तो आला म्हणजे इकडून कट करणार आहे. मी जेवढं बसेल तेवढं सरळ करून घेणार आहे फक्त.
हात कसं काय सुजलं ग?
अगं अचानक सुजला ना बाई. हे बघ ना, तू काल होती ना, आपण लाडू केले.
नवीन नाही टाकणार. तो म्हणे याला स्ट्रंथ नाही राहणार ना नवीन टाकायला.
मी म्हणले काल चांगले लाडू
हे
ते तिकडून जर कट केलं
वळले.
बघ, हे बघ कसं टॉप असलं.
तर गुताव काय राहणार आहे?
हा, मग तो रात्री तोडीत होते, मी तोडून नाही दिलं
हे बोट आहे ना, डायरेक्ट हालत नाहीये.
हा,
मग सकाळी
पोरांना.
मग तो म्हणे याच्यातच ही जाळी ना इथून कट करणार आहे आणि
मला फोन करायचा येडपाट. एक तर मी म्हणलं आता काही काम नाही, फोन नाही केला,
इथून कट करा.
याला वरती जोडणार आहे, म्हणजे त्या स्लॅबला स्ट्रंथ राहील तेवढा.
कसं काय जावा, यांच्या घरात ते बसायला जागा नाही, गडबड आहे.
नाही नाही बाय, गोळ्या दिल्या त्यांनी. आता डॉक्टरकडून जाऊन आले, आणल्या गोळ्या. हाय हॅलो सर्वांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. चला, दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ येतोय तुम्हाला. आजचा वार बुधवार ना हो आज बुधवार. तर योगिता आले, लाडू बनवते ती किचनमध्ये आणि मी इकडे हॉलमध्येच आहे. तर आम्हाला आहे ना घराचं काम तर चालू करायचं आहे, पण समोरचं जे आमचं घराचं काम सुरू झालेलं आहे, तर एका ताईंची कमेंट होती की हे लोखंडी पाईप म्हणजे जे लोखंडी चॅनल आहे तर ते का लावतात, त्याचा काय फायदा असतो पुढे, तर त्याबद्दल थोडी माहिती सांगा. तर म्हटलं चला तुम्हाला सांगू. तर हे बघा, हे लोखंडी चॅनल असे त्यांनी जॉईन केलेले आहे वेल्डिंग वेल्डिंगने. तर यावरती दहा मजली पण इमारत होते. तर ते बिल्डर तिकडे बसलेले, मी त्यांना विचारलं तर यावरती ना दहा मजली इमारत होईल असं ते बोलले. म्हणजे इतकं ते भक्कम असतं. खाली पूर्ण सिमेंट आणि खडी वगैरे टाकून तिथे त्यांनी ना खड्डे घेतलेले आहे. आता इथून तुम्हाला थोडंफार दाखवते. तर हे बघा, ते पूर्ण चॅनल आहे ना खाली जमिनीमध्ये रोवले त्यांनी आणि ते नंतर मग असे जॉईन केले एकमेकांना वरती. आणि त्याच्यावरती आता आहे ना फरशी जी असते ना शहाबादी, आमच्या ओट्याला ही फरशी, तर हीच वाटतं मला वाटतं त्यावरती टाकणार आहे ते. शहाबादी फरशी असते ना ती त्यावरती टाकणार आहे आणि त्यानंतर त्यावरती स्लॅब येईल सिमेंटचा. तर तो स्लॅब टाकल्यानंतर मग पुन्हा वरती बांधकाम करतील, मग त्यावरती ते स्लॅब टाकतील किंवा मग पत्रे टाकतील, ते काही माहीत नाही. तर अशा प्रकारे हे बांधकाम असतं. तर आपण जे बीम घेतो ना घराला, तर त्या बीमपेक्षाही हे भक्कम असतं असं ते म्हणतात. तर लोखंडी पाईप आहे ना खूप दणकट आणि जाडजूड आहे चांगला.
त्यामुळे अशा प्रकारे ते बांधकाम करताय आणि कमी खर्चात होतं असं म्हणे ते. जुनंच काम आहे तर ते अशा प्रकारे करताय. दोन मजली इमारत होणार ही. तर चला म्हटलं ज्यांना माहीत नाही त्यांना माहिती होईल आणि आमच्याही घराचं काम लवकरच सुरू होईल. आता जेना तर काढला गेला आहे, मग वरचं ज्या भिंती आहे ना अर्ध्या त्या फोडतायत, ते फोडण्याचं काम चालू आहे. पण इथून काही तुम्हाला दाखवता येणार नाही कारण मला वरती जाता येत नाही आहे म्हणून, तर मी नंतर दाखवेल तुम्हाला. तर चला आता व्हिडिओची इथेच एंडिंग करते. व्हिडिओ छोटा होता पण काही शूट करायलाच नव्हतं ना आणि मी बाहेर गेली नाही कुठे, त्यामुळे जे काही होतं ते थोडंफार शूट केलं आणि तुम्हाला दाखवलं. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचं लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि माझ्या मिस्टरांचं चालू आहे जेवण.
हे जेवण ताट.
जेव्हा जेव्हा मस्त त्यांच्या आवडीच्या मी वालाच्या शेंगा आणि रात्रीचा भात होता थोडासा तो गरम केला तव्यावरती. हम्म. आणि पूजा आलेली, पूजा पण बसलेली आहे किचनमध्ये, योगिता मावशीशी बोलते. तर तिला शेंगदाणा लाडू करायला सांगितले मी, कारण लाडूची ऑर्डर पण भरपूर होती. तर दोन दिवस लाडू बंदच ठेवले आम्ही, कारण घरात माती माती झालेली होती त्यामुळे काम बंद होतं. पण आता पुन्हा चालू केलं आणि आता ते ती बनवते एकटी. तर पूजा आली होती, तिला वाटलं मम्मीचा हात बरा झाला आहे की नाही बघू. तर माझा हात आता दुखत नाही आहे. तर हे बघा, हे जे पोट आहे ना इथे थोडीशी सूज वाटते ना, तर काल खूप दुखत होतं पण मेडिसिन घेतल्यामुळे मग आता दुखत नाही आहे, फक्त थोडीशी सूज दिसते, ती पण कमी होईल हळूहळू. आणि डॉक्टर बोलले की असं अचानक हाड सुजतंय तुमचं, म्हणजे कधी पायाचं कधी गुडघ्याचं कधी मनगट असा प्रॉब्लेम होतोय मला. तर ते बोलले की युरिक ॲसिड चेक करून घ्या. तर मी ते काही चेक केलं नाही, ते चेक करायला दुसऱ्या ठिकाणी जावं लागत होतं त्यामुळे तर म्हटलं जाऊ तिथे आणि नंतर मग ते चेक करू आणि मग बघू काय प्रॉब्लेम आहे, कारण असं अचानक हाड सुजतंय दुखतंय तर त्याबद्दल. तर आता पूजा आली होती, तिला वाटलं काही काम असेल तर करू, पण काम काही नव्हतं. तर चला आता व्हिडिओ इथे संपवते. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओचा लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.